जरा बा झालं, बा झालं, झेंडा फडकलाय.
नाही, ते नाव बी आलं पाहिजे हा, नाव बी आलं पाहिजे हा, शिवा काशीद.
हम्म.
कर बंद.
गडावरती येतो, खाली जे टॅक्स पावती घेतात ना प्रवासी करणार, तिथून किल्ल्याला सुरुवात झाली आहे.
हम्म, हम्म, हम्म. पूर्ण व्हिडिओ घ्या.
पूर्वेसाला चार दरवाजा, पश्चिम साईडला तीन दरवाजा आणि उत्तर साईडला वाघ दरवाजा. हा एकमेव किल्ला असा की किल्ल्याच्या आतमध्ये गाडी आलेली आहे.
गाडी.
कोणत्याही गडावरती गेलो तर आपण पायथ्याशी गाडी लावतो, चालत वर चढतो, किल्ला बघतो आणि परत खाली होतो. तसा हा किल्ला नाही. किल्ल्यामध्ये गाव वसलं आहे, पहिल्यापासूनच गाव आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, घरं हॉटेल आहे, त्यामुळे आपल्याला किल्ला वाटत नाही.
किलो.
हा किल्ला बांधायला सुरुवात केली शिलाहार वंशी भोज राजा यांनी दहाशे बावन्न साली पूर्ण पन्हाळगडाची तटबंदी बनवायला सुरुवात केलेली आहे. दहाशे बावन्न ते अकराशे बारा या साठ वर्षाच्या कालावधीमध्ये राजा भोजच्या ताब्यात किल्ला होता. त्यानंतर विजापूरच्या आदिलशाहीच्या काळामध्ये पंधराव्या शतकात अबू युसुफ या कारागिराने उर्दू भाषा, अरबी भाषेत शिलालेख कोरले आहेत आणि महाराजांनी हा गड जिंकून घेतलेला आहे. महाराजांनी गड जिंकून घेतला दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला प्रतापगडला अफजल खानचा वध केला आणि अठरा दिवसाच्या त्या गडावरती आले. अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला महाराजांनी या ठिकाणी हा गड जिंकून घेतलेला आहे. जसा हा महाराजांनी गड जिंकून घेतल्यानंतर महाराजांना पकडण्यासाठी अफजल खानचा मुलगा फाजल खान आणि सिद्धी जौहर यांनी पन्हाळगडाला चारी बाजूने वेढा घातला. किल्ल्याच्या बाहेर सहा महिने वेढा होता. चार महिने तेवीस दिवसामध्ये तो धान्य साठा संपला गेला. मग महाराजांनी काय केलं, त्यांच्यासारखे दिसणे डुप्लिकेट तयार केले शिवा काशीद. सिद्धी जौहरच्या वेड्यामध्ये शिवाजी महाराजांनी शिवा काशीद या ठिकाणी भेटीसाठी गेले आणि खरे शिवाजी महाराजांनी विशाळगडला गेले. ते बाजीप्रभू देशपांडे खिंडी पावनखिंड, आधी गोडखिंड नाव त्यांच्या रक्ताच्या पावनाला पावनखिंड ती खिंड विशाळगडला आहे. नंतर ना महाराजांनी गड या ठिकाणी विशाळगडला गेल्यानंतर सिद्धी जौहरच्या ताब्यात किल्ला गेला. तेरा वर्ष सिद्धी जौहरच्या ताब्यात किल्ला होता. म्हणून महाराजांनी दुसऱ्यांदा परत हा गड जिंकून घेतला. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तरला कोंडोजी फर्जंद, अण्णाजी दत्तू या साठ मावळ्यांनी हा गड दुसऱ्यांदा जिंकून घेतला. तसा हा महाराजांनी गड जिंकून घेतल्यानंतर कंटिन्यू महाराजांच्या ताब्यात किल्ला राहिला. नंतर महाराज गडावरती आले, तिसऱ्यांदा आले. ते तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली. ती पन्हाळगडाची सज्जापूर स्पॉट आहे, आपण त्या ठिकाणी जाणार आहे. त्या ठिकाणी शेवटची भेट झाली. महाराज गडावरती तीन वेळा आले ते. नंतर तारांच्या ताब्यात किल्ला गेला सतराशे बारामध्ये. त्यानंतर मग शाहू महाराज वगैरे नंतर जसे राजे बदलत गेले तसे त्यांच्या ताब्यात गेला ताराराणी वगैरे असे त्यांनी राज्य केलं. पण किल्ला बांधला कुणी? राजाभाऊच्या काळामध्ये दहाशे बावन्न ते अकराशे बारामधला आपण किल्ला बघतो. हा बालेकिल्ला म्हणजे या ठिकाणी धान्य सेफ ठेवण्याचं ठिकाण.
दहाशे बावन्न.
पूर्वी धान्य सेफ असेल तर काही लोक काही काही राहू शकतात, पण धान्याची चोरी किंवा धान्यामध्ये विषबाधा झाला तर धान्य खालून वरती आणता येत नव्हतं, तेव्हा इथं साठवून ठेवायचं. या बालेकिल्ला सेफ असावं म्हणून ही बॉर्डर होती. या बॉर्डरच्या बाहेर त्याला खंदक होतं की परकीय शत्रू आतमध्ये येऊ शकत नव्हते. ही तटबंदी त्यावेळच्या काळामध्ये बांधत असताना पडली जायची, म्हणून पूर्ण होण्यासाठी संपूर्ण गावामध्ये दिवंडी पेटवली, कोणतरी बळी पाहिजे म्हणून. मग ते गावामध्ये राहण्यात केलींसमधल्या ठिकाणी बळी दिला असेल त्याला एक दगडा दगड ठेवले दिसतात बघा. त्या ठिकाणी बळी दिला तर ही बॉर्डर पूर्ण झाली. तर त्यांनी सांगितले की आम्हाला पैशावर काळजी नका, मुलांची देखभाल करा. अशा तीन कोठार आहे, गंगा, यमुना, सरस्वती, नाचणी, बाजरी, वरी, असे वेगवेगळ्या कोठारमध्ये वेगवेगळं धान्य साठवलं जायचं. आपण या दरवाज्यातनं आतमध्ये आलो तर वरती जाण्यासाठी पायऱ्या दिसतात ना आपल्याला, त्या पायऱ्या फसवण्यासाठी या भिंतीपर्यंत जातात, वरती जात नाहीत. दोन्ही साईडला दोन खिडक्या आहेत, याच्या आतनं वरती रस्ता गेला आहे. पूर्वी कसं रेड्याने हत्ती या जनावरांच्या पाठीून धान्य आणायचं, त्यांच्या लेवललाही उंच बनवलं आहे. इथून धान्य उचलायचं, वरती न्यायचं आणि आतमध्ये सोडायचं. पंचवीस हजार खंडी धान्य, एक खंडीची वीस पोती, आत्ताची मध्ये पाच लाख पोती धान्य साठवण्याची कॅपॅसिटी होती. ही कोठार आतून बघूया आपण.
खाली असा स्लोप होता, वरनं सोडले धान्य दरवाजे बंद असल्यामुळे खाली छोटं होल आहे, धान्य बाहेर काढायचं. आतमध्ये धान्य किती आहे ते पाहण्यासाठी या खिडकीतनं बघायचं आणि या खिडकीचं धान्याची लेवल या खांबावर वाटलं, त्याला तीन स्टेप आहे. ही पहिली स्टेप आहे, वरची दुसरी आणि त्याच्यावरती तिसरी. हा मोजमाप आहे. वर्षाचे महिने बारा महिने, चार त्रिकम बारा, चार महिन्याची एक स्टेप, तीन स्टेपमध्ये धान्य वर्षाचं करणार. ही एकच कोठारे गंगा, या तांदूळ तांदूळ असायचं, बाकी या कोणत्याही खांबाला अशा खाची नाही. हा मोजमापी खांब खिडकी समोरचा. ही एकच कोठारे गंगा, पलीकडे यमुना आणि त्या पलीकडे सरस्वती.
भीतीची जाडी बघा ना. लाईव्ह ढागा दे सध्या ज्याला पण लाईव्ह ढागा.
ते बॉर्डरच्या आतमध्ये ते नाव दुतोंडी बुरुज, याला दोन्हीकडे पायऱ्या आहेत चढा उतरायला. दोन तोंडी बुरुज म्हणतात. शत्रू कोणते का पाहण्यासाठी पूर्वी सैनिकांच्या उंचीच्या मानानं पायऱ्या आहेत. आपली उंची कमी असले पाय भरून येतात. या ठिकाणी तटबंदी रचना दहा ते बारा फूट रुंदीची भिंत, अशी साडेआठ किलोमीटरची बॉर्डर आहे. या बुरुजानं पुढचा बुरुज, त्या बुरुजावर त्याच्या पलीकडे बुरुजावरती गेला की डाव्या साईडला डोंगर आहे, मसाईचं पठार आहे, पहिलेच पठार आहे. सातव्या पठारावर मसाईचं मंदिर, पांढरं पाणी, पावनखिंड, विशाळगड असा हा अठ्ठेचाळीस किलोमीटरचा मार्ग आहे, पन्हाळगड ते विशाळगड मार्ग. तिथून वरून परिसर बघा, मग गाडी घेऊन पुढे जा. वॉच टॉवर म्हणतात त्याला.
बाबू धर कॅमेरा. हा कॅमेरा धर ना, मला बी घे ना बाबा.
हॅलो.
मी नाही व्हिडिओ तर मग येणार नाही ना. बघा आता किल्ल्याची तटबंदी. हे बुरुज आहे.
नाही नाही, लावतो थोड्या वेळाने.
तुम्हाला
म्हणजे या ठिकाणी गुप्त मीटिंग वगैरे या ठिकाणी चालायच्या. हीच इमारत आदिलशाहीच्या कारकिर्दीमध्ये मस्जिद होता, नमाज पढण्यासाठी वापर केला जातो. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीला ती या इमारतीमध्ये. महाराजांच्या काळामध्ये गुप्त मीटिंग. त्यानंतर काही कालानंतर महाराज इथून रायगडला गेले आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला महाराजांचं निधन झालं. तर संभाजी महाराज याच ठिकाणी होते. शिवाजी महाराजांच्या दोन पत्नी होत्या, सईबाई आणि सोयराबाई. सईबाईचा मुलगा संभाजी महाराज, सोयराबाईचा मुलगा राजाराम महाराज. सोयराबाईची इच्छा होती की आपल्या मुलग्याला गादी मिळावी, म्हणून राजांचं निधन झालं ही संभाजीराजांना बातमी दिलीच नव्हती. हे त्यांचे मामा हंबीरराव होते, त्यांनी त्याला बातमी दिल्यानंतर मग संभाजीराजे रायगडला गेले, विधी केले आणि मग गादीवर बसवण्यात आलं. ही या ठिकाणी पन्हाळ्याचं सगळ्यात उंच ठिकाण आहे. तिथून मी तुम्हाला खालून परिसर दाखवतो, मग वरती जायचं. आपण फिरतो ते बॉर्डरच्या आतमध्ये, आपण किल्ल्याच्या आतमध्येच आहे. यायचं.
या इकडे इकडे लक्ष द्या. आता आपण समोर आपल्या दिसतो पलीकडे तिथे ज्योतिबाचं मंदिर आहे. डोंगर इथून पंधरा किलोमीटर ज्योतिबाचं मंदिर आहे. साईडला डोंगर हा पावनगड धनलक्ष्मीचं मंदिर आहे आणि या दोन डोंगराच्या पलीकडे कोल्हापूर सिटी लागते. खाली जी घरं दिसतात तसं उजव्या त्याला गाव आहे नेबापूर, जे महाराजांसारखे दिसायचे डमी शिवा काशीद. सिद्धी जौहरच्या वेळामध्ये शिवाजी महाराजांनी शिवा काशीद भेटीला गेले. समोर आपल्या पाण्याचा तलाव दिसते बघा, त्या तलावाच्या ठिकाणी सिद्धी जौहरने तंबू टोकून किल्ल्याला चारी बाजूने वेढा दिला.
हा.
त्या ठिकाणी शिवाजी महाराज शिवा काशीद भेटीला त्या ठिकाणी गेले. त्यांचं प्रॉपर गाव नेबापूर या गावामध्ये त्यांची समाधी आहे. पन्हाळा तालुक्यामध्ये खालची गाव आहेत. आता तुम्ही रत्नागिरी रोडला जाणार असेल तर टॅक्स पावती घेतला ना आता आपण, तिथून खाली गेला की एक किलोमीटर मारला की लेफ्ट टर्न मारायचा. लेफ्ट टर्न मारला की ही गावं लागतात तुम्हाला. या गावातनं खाली गेला की तुम्हाला रत्नागिरी हायवे जातो. म्हणजे एवढं फिरून तिकडनं इथे येण्यापेक्षा हा स्ट्रेट रस्ता आहे तुम्हाला सहा किलोमीटर. तिकडनं फिरून यायला वीस किलोमीटर लागणार, म्हणजे सहा किलोमीटर अंतर आहे. लक्षात ठेवा. टॅक्स पावतीपासून एक किलोमीटर खाली गेला की लेफ्ट मारायचा, दोन अडीच किलोमीटरला टॉवर बघत जावा. या रोडनं दिसते आपटी पेठ आहे, ही मशीद लागेल. एक गेला मसाई पठार आणि एक गेला नावली रस्ता, तो डायरेक्ट त्या रस्त्याला जातोय. हां,
हो.
गेट बघतो, याचं नाव आहे तीन दरवाजा. आपला हा दरवाजा ओळखण्यासाठी चौकटी दगडी गोल दिसत ना, त्याला बिजागी म्हणतात. इथं लाकडी दरवाजे अडकवायचे. त्याचं बांधकाम पाहिलं तर दोन दगडामध्ये लोखंड विकून जॉईन केली इमारत शिसामध्ये बनवलेला आहे. हा चौथा विष्णू चौक, उजव्या हाताला विहीर आहे, पाच फुटावर विहीर आहे. समुद्र सपाटीपासून पन्हाळगडाची उंची तीन हजार एकशे सत्तावीस फूट पन्हाळगड उंची आहे. तरी सुद्धा आपल्या इथं ओपनमध्ये विहीर बघायला मिळते. जमिनीच्या लेवलला पाणी दिसते. तुम्ही
पाणी बघा ना किती नॅचरल आहे. किती वर आहे पुन्हा, किती किती फूट.
आपण आता किल्ल्याच्या बाहेर आलो, पूर्ण किल्ल्याची बॉर्डर दिसते आपल्याला. आणि किल्ल्याच्या आतमध्ये गाडी घेऊन फिरताना आपला किल्ला हा वाटत नाही. हा पश्चिम साईडून येणारा रस्ता पश्चिम दरवाजा, कोकण भागातून येणारा तो कोकण दरवाजा. हा पहिला दरवाजाचं बांधकाम हेमाडपंथी. गडाचे दरवाजे बंद झाल्याने आपला एखादा सैनिक बाहेर आला, त्यांना आतमध्ये गेला की वायर गेली खिडकी दिसते बघा. गडाचे दरवाजे बंद झाले की इथं सैनिकांना आतमध्ये घ्यायची. ही पूर्ण तटबंदी आहे, ह्याच्या आतमध्ये आपण आता फिरतोय. या ठिकाणी. वेळेमध्ये हा दरवाजा तोडण्यासाठी खाली तोफेचा मारा. समोर आपल्या चौथ्या सेंटर जे लांबडा दगड मध्यभागी पुतळा आहे बघा. तो पहिला लागला पुढे जायला. आणि साईडला सिंह आणि हत्ती, सिंहासारखे दिसणारे शिवाजी महाराजांनी हत्तीसारखे दिसायला अफजल खान. ते शिवाजी महाराजांनी प्रतापगडला अफजल खानला मारलं गेलं तेव्हा सिंहानं हत्तीला मारलं, तेव्हा सिंह मोठा झाला आणि हत्ती लहान झाला. मग सिंहाच्या हाताखाली हत्ती कोरलेला बघा. आणि हिंदूचं प्रतिम गणपती कोरले तारांच्या काळामध्ये.
हो.
तिथे काय कार्यक्रम असेल तर वरती नगारा वाजवून स्वागत करायचं.
या स्पॉटचं नाव आहे त्यांनी अंधार बाहुली, बाहुली विहीर. कोकण भागात विहिरीला बाव किंवा बाहुली म्हणतात. सैनिकांना पिण्यासाठी पाण्याची विहीर आहे.
हा भाऊ
आता लांबून बरं वरचा फ्लोअर दिसतो, दोन मजली तीन मजली इमारत आहे. बाहेरून बरं बुरुज वाटतो की आत विहीर आहे ते लक्षात येत नाही.
हीच वेळ पाहिली ते आम्ही.
सैनिकांना पिण्यासाठी सुरक्षित पाण्यासून खाली विहीर बनवलं. इकडनं खाली उतरून तुम्ही बघू शकता या ठिकाणी. जाणार असं पलीकडे जावा.
नाही नाही.